मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा रणजित जो आहे त्याला मानसी जेलमध्ये असलेली काही आवडलेलं नसतं, कारण एक रात्रभर मानसी जेव्हा जेलमध्ये राहिलेली असते तेव्हा रणजितच्या मनाला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि ह्या इकडे गायत्रीचा तर वेगळा डाव असतो की मी मानसीची जामीनवर सुटका करून तेव्हाच मानसी जेलमधून बाहेर येईल, त्यामुळे तेजस हा प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायला मोकळा होईल. मी जर मानसीला सोडवलं नाही तर कुणीच मानसीची सुटका करू शकणार नाही असा ह्या गायत्रीचा प्लॅन असतो. परंतु रणजितने तो प्लॅन फ्लॉप केलेला असतो आणि स्वतः रणजित मानसीला जामीन होऊन मानसीची सुटका झालेली असते. आणि तेव्हा मात्र जेव्हा गीता वहिनी सर्व काही सत्य आपल्या ह्या मानसीला सांगतात तेव्हा मानसी धावत पळत घरी येते आणि तेजस जे काही घराच्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करण्यासाठी तयार झालेला असतो तिथे मानसीने येऊन तेजसला वेळेवर येऊन रोखलेलं असतं. त्यामुळे इकडे गायत्रीचा खूप मोठा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. त्यामुळे आता गायत्री खूपच या रणजितवर चिडलेली असते, कारण इकडे जेव्हा ही मानसी घरी आलेली आपली गायत्री बघत असते तेव्हा गायत्री विचार करू लागते की नेमकं ही कशी सुटली, कारण मीच हिला जेलमधून सोडवणार होते, मग ही अशी घरी कशी आली असा प्रश्न जेव्हा आता ह्या गायत्रीला पडलेला असतो तेव्हा मानसी ही तेजसला बोलते की तुम्ही अजिबात ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायची नाही आहे, जोपर्यंत हे प्रभूंचं घर आहे आणि माझं स्वतःचं हे घर आहे तोपर्यंत मी तुम्हाला ह्या पेपरवरती सही करून देणार नाही. तेव्हा गायत्री बोलते की अगं तू नेमकं आहे तरी कोण, कारण तू तर तेजसला सोडून हे घर सोडून निघून गेली होती ना, आणि आता तू कुठल्या अधिकाराने बोलते. तेव्हा मानसी बोलते की मी अजून ह्या प्रभूंच्या घरची सून आहे आणि तेजसची बायको आहे. हातावर घेऊन मंगळसूत्र आता ही गायत्री ही समोर ही मानसी दाखवते आणि बोलते की हे बघा, मी तेजसशी लग्न केलेलं आहे आणि हा खूप मोठा पुरावा माझ्या हातात आहे आणि प्रभूंची सूनसुद्धा आहे. असं जेव्हा ही मानसी आता सर्वांसमोर गायत्रीला बोलत असते तेव्हा जवळ सूरज, तात्या हे सर्वजण उभे असतात. आता मनुताई अगदी वेळेवर आली आणि तेजसला त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करण्यासाठी येऊन जेव्हा थांबवलेलं असतं तेव्हा तात्यांनासुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण तेजस जरी कितीही जरी तात्यांचा रागराग करत असला तरी पण शेवटी मनू जी असते ती तात्यांची खूप लाडकी असते आणि मनुताईमुळेच तेजस सुधारला हे सुद्धा तात्यांना समजलेलं असतं. दुसरीकडे सूरजच्या सुद्धा मनाला खूप वाईट वाटलेलं असतं की हा तेजस दादा जे काही प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करण्यासाठी तयार झाला हे सूरजलाही आवडलेलं नसतं. तेव्हा आता जेव्हा मानसी तेथे येऊन जेव्हा हे सर्व काही प्रॉपर्टीचे पेपर आपल्या हातात घेते आणि ते फाडून सर्व या गायत्रीच्या तोंडावर फेकते तेव्हा गायत्रीची बोलती तिथे बंद होते. दुसरीकडे आता ही गायत्री बोलते की नेमकं तुला कुणी सोडवलं, तुझी सुटका कशी झाली. तेव्हा मानसी बोलते की मला रणजितने सोडवलं आणि जसं रणजितने जामीन करून ह्या मानसीची सुटका केलेली असते तसं सर्व घडलेला प्रकार मानसी आता सर्वांना सांगू लागते. आता मनातून ही गायत्री जी आहे ती रणजितवर खूप भडकलेली असते, कारण रणजितनेच गोड बोलून आपला कार्यक्रम केला हे सुद्धा या गायत्रीच्या मनाला वाटू लागतं आणि मी आता रणजितला असं तसं सोडणार नाही असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि रागराग रूममध्ये जात असते. दुसरीकडे रणजित जो आहे तो इकडे जेव्हा हॉटेलमध्ये बसलेला असतो तेव्हा ही गायत्री तिथे जाते आणि त्याला खूप मारू लागते. तर रणजित बोलतो की नेमकं काय झालं? तेव्हा आता ही गायत्री बोलते की मला वाटलं नव्हतं की तू आतमधून माझा असा गेम करशील, तू असं कधीच वाटलं नव्हतं की मला असं करशील आणि त्या मुलीची सुटका करशील. तुला माहीत होतं का, अरे तेजस आणि तिच्यामध्ये खूप काही अंतर वाढलं होतं, ती तेजसला सोडून गेली होती. आता तेजस आणि ती पुन्हा एकत्र येणार आणि तुमच्या दोघांचं मला जे काही लग्न लावून द्यायचं होतं तो प्लॅन सर्व मी केला होता, परंतु एकाच क्षणामध्ये सर्व रणजित तू प्लॅन मोडून टाकला आणि तिची सुटका केली. असंही भडकलेली गायत्री जेव्हा ह्या रणजितला बोलत असते तेव्हा रणजितच्या चांगल्याच तिने कानाखाली दिलेले असतात, तरी पण आता रणजित काहीच बोलत नसतो. रणजित बोलतो की मला नाही आवडलं माझी मानसी जेलमध्ये राहिली ती, तुम्ही मला काही म्हणा गायत्री मॅडम, परंतु मला मानसीला जेलमध्ये नव्हतं ठेवायचं म्हणून मी हे केलं, असं पण हा रणजित आता इकडे ह्या गायत्रीला बोलू लागतो. आता इकडे मानसीला जेव्हा जामीन मिळाला आणि मानसीची सुटका झाली त्यामुळे इकडे गीतावहिनी पण खूपच खुश झालेल्या असतात आणि तेजससुद्धा खूप खुश झालेला असतो. सुनंदासुद्धा शुद्धीवर आलेली असते. परंतु आता ज्यावेळेस इकडे ह्या गायत्रीचा रणजितने प्लॅन फ्लॉप केलेला असतो, त्या गायत्रीने आता वेगळाच प्लॅन केलेला असतो की आता ह्या आपल्या सासूबाईंचे जर कान ह्या मानसीविरुद्ध जर भडकवले तर नक्कीच आता ही मानसी एकटी पडेल. परंतु आता इकडे जेव्हा ही सुनंदा शुद्धीवर आलेली असते तेव्हा घाईघाई आपला तेजस पटकन या आपल्या आईला भेटायला आलेला असतो आणि आई शुद्धीवर आलेली समजताच सूरजला दिनेशला खूप आनंद होतो आणि ही गायत्री तर इकडे रणजितला भेटायला गेलेली असते, तिलासुद्धा दिनेश फोन करून सर्व काही सत्य सांगत असतो. इकडे तेजस आपल्या आईजवळ येऊन बसतो आणि बोलतो की अगं आई बघ ना, बरी आहेस का तू, तुला माहीत आहे का लकी चार्म तुला भेटायला आल्या, असं पण इकडे तेजस जेव्हा आता ह्या आपल्या आईला सांगत असतो, परंतु आता सुनंदाच्या मनात थोडा राग असतो, कारण ज्यावेळेस सुनंदा ही ऑफिसमध्ये गेलेली असते त्यावेळेस मानसी आणि रणजित हे दोघेही खूप एकमेकांच्या जवळ असतात आणि सुनंदाला वाटत असतं की ह्या मुलीने माझ्या मुलाशी लग्न केलं आणि त्याला फसवलं, कारण हा सर्व गायत्रीचा डाव असतो. गायत्रीने प्लॅन केल्यामुळे रणजित ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि त्याने मुद्दामून ह्या सुनंदाला बघताच खोकला येण्याचं नाटक केलेलं असतं आणि ही मानसी जी आहे ती त्याला स्वतःच्या हाताने पाणी पाजत असते आणि हे काही गायत्री काही सुनंदाला आवडलेलं नसतं आणि सुनंदा त्यामुळे आपल्या मानसीवर खूपच चिडलेली असते. ती काही ह्या मानसीला माफ करायला तयार नसते. तिला वाटत असतं की माझ्या मुलाला तर सोडून गेली, त्याच्याशी लग्न केलं आणि रणजितशी जवळीक कशासाठी माझ्या मुलाला फसवतेस, असं ह्या आपल्या सुनंदाच्या मनाला वाटू लागतं. परंतु मित्रांनो, आपली मानसी पण खूप चांगली असते. हा सर्व या गायत्रीचा डाव असतो. गायत्रीने आणि रणजितने मिळून हा डाव केलेला असतो की सुनंदाच्या मनातून मानसी कशी उतरली जाईल ह्या हेतूने हा डाव ह्या दोघांनी मिळून केलेला असतो. आता दुसरीकडे जेव्हा ह्या सुनंदा हॉस्पिटलमध्ये असलेलं बिल जे असतं ते खूप आलेलं असतं. आता हे बिल भरण्यासाठी कुणाकडे पैसे नसतात, तेव्हा ही गायत्री सर्वांना बोलते की भरा बिल आता, कारण 2 दिवस सासूबाई ह्या हॉस्पिटलला ॲडमिट होत्या, कॉटचं बिलसुद्धा खूप आलेलं आहे आणि ऑपरेशनचं बिल पण खूप आहे, 1 लाख आणि वर काही रक्कम आहे, कोण भरतं हे बिल असं पण ही गायत्री आता सर्वांना विचारू लागते. आता तेजस तरी कुठून भरणार, बिचाऱ्याकडे पैसे नसतात. ही गायत्री आता या सूरजला बोलते की तू भरतोस का बिल, तर तो बिचारा काहीच बोलायला नसतो. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की आता मलाच हे बिल भरावं लागणार आहे, कारण आता ह्या घरची जी जबाबदारी आहे ती माझ्यावरच आहे, त्यामुळे हे बिल मलाच भरावं लागणार आहे असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलत असते आणि सर्वांना हॉस्पिटलमधून काढून देत असते. आता गायत्रीचा वेगळा डाव असतो की जेव्हा हॉस्पिटलमध्ये सर्वजण नसतील तेव्हा मी आता सासूबाईंचे कान भरणार आणि सासूबाईंचे मी एकदा कान भरले की सासूबाईंच्या मनातून जी काही मानसी आहे ती उतरायला वेळ लागणार नाही आणि पुन्हा सासूबाई कधीच मानसीला माफ करणार नाही, असा डाव ह्या गायत्रीचा असतो. त्यावेळेस आता इकडे जेव्हा सर्वजण घरी जातात तेव्हा ही गायत्री आता सासूबाईंच्या जवळ म्हणजे सुनंदाजवळ जाऊन बसते आणि सुनंदाला बोलते की बघा सासूबाई, आता मला सांगा तुमच्या ह्या अपघातामुळे, अपघात तर तुमचा मानसीनेच घडून आणला, कारण तुम्ही ऑफिसमध्ये जेव्हा मानसीशी बोलायला गेल्या होत्या तेव्हा तुम्हाला टेन्शन आलं, त्या टेन्शनमध्ये तुम्ही मानसीला बोलल्या, त्यानंतर तुम्ही घाईघाई रोडने निघून चालल्या आणि त्यावेळेस तुमचा मानसीमुळेच अपघात घडून झाला. आता अपघात झाला तर झाला, परंतु जे काही हे एवढं मोठं ऑपरेशनचं बिल आलेलं आहे हे मलाच भरावं लागणार आहे आणि ती नवऱ्याला सोडून गेली, ती मुलगी, त्याची नोकरी गेली, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला, हे कुणामुळे, फक्त त्या मुलीमुळे. मग सासूबाई तुमच्या कसं लक्षात येत नाही आहे कोणती सून चांगली तुमची, त्या मुलीमुळे जर आपल्या घरात एवढे अघटित घटना घडून जातात तर मग कशासाठी तुम्ही त्या मुलीला घरात घेता, कशासाठी तुम्ही त्या मुलीला माफ करता? तुम्ही अजिबात, तुम्हाला जर पोलीस विचारायला आले तर तुम्ही चांगली साक्ष द्यायची, असं पण ही गायत्री आता ह्या सुनंदाला सांगू लागते. तसं सुनंदाला आता इकडे ह्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मानसीची आणि रणजीची जी काही जवळीक आहे ती कशा प्रकारे बघितलेली होती हे सुद्धा सर्व सुनंदाला आठवू लागतं आणि सुनंदा आता त्याच गोष्टीचा विचार करत असते. सुनंदाच्या मनात फक्त एवढंच असतं की माझ्या मुलाला तेजसला ह्या मुलीने फसवलं, ती त्याला सोडून माहेरी निघून गेली, त्याला एकट्याला राहावं लागलं, असं खूप काही आता ह्या सुनंदाच्या मनात विचार सुरू असतात. इकडे आता पोलीस चौकशीसाठी आलेले असतात तेव्हा आता पोलीस सर्वांसमोर या सुनंदाला विचारतात की आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, तुमचा हा अपघात घडून आणला की तुमचा ॲटोमॅटिक अपघात झाला, असं जेव्हा आता पोलीस या सुनंदाला विचारतात आता इकडे तेजसने पण इकडे घरामध्ये या सुनंदाला सांगून ठेवलेलं असतं की आई, तुझा जो काही ॲक्सिडेंट झालेला आहे तो या मानसीने नाही घडून आणलेला. तुला माहीत आहे का मानसी किती चांगल्या आहेत. आता खरोखर मानसी जेव्हा ह्या आपल्या सुनंदाशी चांगली वागलेली असते ते सुद्धा सर्व क्षण मानसी या आपल्या सुनंदाच्या डोळ्यासमोर येतात. आणि किती जरी ह्या गायत्रीने ह्या आपल्या